नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यघटना या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. तुमची परीक्षा कोणतीही असो मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक परीक्षेमध्ये राज्यघटना या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात आणि आज जे आपण प्रश्न पाहणार आहोत ते सुद्धा वारंवार परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, तर उपराष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर पहा ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? उपराष्ट्रपती आपला राजीनामा हा कोणाकडे देतात? तर आपल्या भारताच्या राष्ट्रपती यांच्याकडे सादर करतात उपराष्ट्रपती आपला राजीनामा. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. प्रत्येक परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो, त्यासाठी सर्व प्रश्न हे इम्पॉर्टंट असणार आहेत, तर लक्ष द्या. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतात? तर पहा मित्रांनो, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद हे लोकसभेचे अध्यक्ष भूषवतात. पहा मित्रांनो, हे भारतीय संविधानानुसार निश्चित केलेले आहे. मित्रांनो, जर लोकसभेचे अध्यक्ष उपस्थित नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष किंवा राज्यसभेचे उपसभापती ही जागा घेतात, तर लक्षात ठेवा ही माहिती. घटना समितीचे पहिले अधिवेशन हे केव्हा झाले आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? पहा ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर 9 डिसेंबर 1946ला झालेले आहे घटना समितीचे पहिले अधिवेशन. पहा मित्रांनो, या बैठकीत डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे हंगामी अध्यक्ष म्हणून निवडले गेले आहेत आणि त्यानंतर 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो की घटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते, लक्षात ठेवा. आणि घटना समितीचे स्थायी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झालेली आहे 11 डिसेंबर 1946ला. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. 42वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? तर पहा मित्रांनो, कधी झालेली आहे 42वी घटना दुरुस्ती? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर 42वी घटना दुरुस्ती आहे 1976ची. मित्रांनो, आपण याला मिनी संविधान म्हणून सुद्धा ओळखतो. का मित्रांनो? तर 42व्या घटना दुरुस्तीने राज्यघटनेत अनेक बदल केले आहेत, ज्यामध्ये प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडण्यात आलेले आहेत. तसेच यामध्ये मूलभूत कर्तव्यसुद्धा समाविष्ट करण्यात आली. त्यासाठीच आपण याला मिनी संविधान म्हणून सुद्धा ओळखतो, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील.
त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF बनवलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, पोलीस भरती असो, ती परीक्षा TCS घेत असेल किंवा IBPS घेत असेल तर प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत ज्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कुणाला आपली 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढचा प्रश्न आहे आपला, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर 6 वर्षांचा असतो. पहा मित्रांनो, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह असल्याने दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य हे निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य हे निवडले जातात. तर लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटना तयार करण्यास किती कालावधी लागला? चला आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी किती कालावधी लागला आहे? तर 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागलेले आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. मित्रांनो, या प्रक्रियेला म्हणजेच भारतीय राज्यघटना तयार करण्यास कधी सुरुवात झाली? तर 9 डिसेंबर 1946ला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या भारतीय राज्यघटनेचा मसुदा कधी तयार झाला? तर 26 नोव्हेंबर 1949ला तयार झालेला आहे राज्यघटनेचा मसुदा. आणि मित्रांनो, अजून एक प्रश्न यावरती येऊ शकतो की भारतीय राज्यघटना ही कधी अंमलात आली? तर तुम्हाला डेट लक्षात ठेवायची आहे, 26 जानेवारी 1950ला भारतीय राज्यघटना ही अंमलात आलेली आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, मी जी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती सांगत आहे त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा आपला प्रश्न आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पहा मित्रांनो, कोण आहेत घटना समितीचे अध्यक्ष? मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितले. तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पहा मित्रांनो, त्यांनी 11 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली होती. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री असतात मित्रांनो. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकते? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस ही राष्ट्रपतींना कोण करतात? तर राज्याचे राज्यपाल करतात मित्रांनो, लक्षात ठेवा. मूलभूत कर्तव्य घटनेतील कोणत्या भागात आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. मूलभूत कर्तव्य घटनेतील कोणत्या भागामध्ये आहेत? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? इथे ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, मूलभूत कर्तव्य हे भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 अ मध्ये आहेत मित्रांनो, आणि कोणत्या कलमामध्ये आहेत? तर कलम 51 ए मध्ये आहेत, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोण अखिल भारतीय सेवांचे जनक म्हणून ओळखले जातात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांना अखिल भारतीय सेवांचे जनक म्हणून ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजेच IAS आणि भारतीय पोलीस सेवा IPS यासारख्या अखिल भारतीय सेवांच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली होती, म्हणून त्यांना अखिल भारतीय सेवांचे जनक म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा. 101वी घटना दुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? पहा मित्रांनो, कशाशी संबंधित आहे 101वी घटना दुरुस्ती? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, 101वी घटना दुरुस्ती ही वस्तू व सेवा कर म्हणजेच GSTशी संबंधित आहे. या दुरुस्तीने केंद्र आणि राज्य सरकारला वस्तू आणि सेवांवर कर आकारण्याचा अधिकार दिला आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहा मित्रांनो, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार हा विधानसभेचे अध्यक्ष, त्यांना आपण स्पीकर म्हणतो मित्रांनो, तर त्यांना हा अधिकार असतो, लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. खालीलपैकी कुठल्या पदाचा संविधानात उल्लेख नाही? तर ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतीय संविधानात उपपंतप्रधान यांचा उल्लेख नाहीये, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार हे कोणाकडे आहेत? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार हे राष्ट्रपती यांच्याकडे असतात. पहा मित्रांनो, ही नियुक्ती संसदेने केलेल्या कायद्यानुसार आणि निवड समितीच्या शिफारसीनुसार केली जाते, तर लक्षात ठेवा.
राज्य आपत्ती व्यवस्थापक प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या होत्या, ज्या उत्तर प्रदेश राज्याच्या आहेत. त्यांनी 1963 ते 1967 पर्यंत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा, पटकन आन्सर द्या मित्रांनो. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले आहे? तर पंडित मदन मोहन मालवीय यांनी लोकप्रिय केले. त्यांनी 1918मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात या घोषवाक्याचा उपयोग केला होता आणि ते राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाले. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हे विधान बरोबर आहे का चूक आहे हे आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा आहे का? तर हो मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, गोवा राज्याचे उच्च न्यायालय कोठे स्थित आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? गोवा राज्याचे उच्च न्यायालय विचारलेलं आहे, तर ते कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे मित्रांनो. अजून एक मित्रांनो, यावरती प्रश्न तयार होऊ शकतो की मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठं आहेत? तर उच्च न्यायालयाची एकूण 3 खंडपीठं आहेत मित्रांनो. कुठे कुठे आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि गोव्यात पणजी या ठिकाणी आहेत. लक्षात ठेवा. लोकसभेचे पहिले सभापती कोण आहेत? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर लोकसभेचे पहिले सभापती हे ग वा मावळणकर म्हणजेच गणेश वासुदेव मावळणकर हे होते. लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? संसदेचे कायमस्वरूपी सभागृह हे राज्यसभा आहे मित्रांनो. हे सभागृह कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, त्यामुळे ते कायमस्वरूपी मानले जाते. दर 2 वर्षांनी राज्यसभेतील सदस्यांचा 1/3 भागाला निवृत्त होऊन तितक्याच नवीन सदस्यांची निवड केली जाते. म्हणून इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
खालीलपैकी मूलभूत हक्क कोणते आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकांसाठी एकूण 6 मूलभूत अधिकार आहेत, ज्यामध्ये समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपायांचा अधिकार यांचा समावेश यामध्ये होतो. तर यापैकी ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क हे आहे मूलभूत हक्क मित्रांनो, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेसाठी आपण ही PDF बनवलेली आहे मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, या PDFमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. आज जे आपण प्रश्न पाहतोय राज्यघटनेवर, तर आपल्या PDFमध्ये राज्यघटना, सामान्य विज्ञान, महाराष्ट्र भूगोल असे बरेचसे टॉपिक आपण त्या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपा जाणार आहे. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटनादुरुस्तीत करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा 42व्या घटनादुरुस्तीने करण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, कधीची आहे 42वी घटनादुरुस्ती? तर ही 1976ची घटनादुरुस्ती आहे, लक्षात ठेवा. तर या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान पद कोणी भूषवले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? तर स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. मित्रांनो, ते आपल्या भारताचे पहिले गृहमंत्री सुद्धा होते, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. सत्यमेव जयते हे कोठून घेण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सत्यमेव जयते म्हणजेच काय, तर सत्याचाच विजय होतो हे वाक्य मुंडक उपनिषदातून घेतलेले आहे. मित्रांनो, हे आपल्या भारताचे राष्ट्रीय ब्रीदवाक्य आहे आणि ते भारतीय राजमुद्रेच्या खाली देवनागरी लिपीत कोरलेले आहे, लक्षात ठेवा. भारताच्या घटनादुरुस्तीचा अधिकार कोणाला आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणाला आहे मित्रांनो भारतीय घटनादुरुस्तीचा अधिकार? तर हे संसदेला असतो मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे.
भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहेत? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. भारतीय राज्यघटनेत एकूण 12 परिशिष्टे आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारताच्या राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे शपथ देतात, लक्षात ठेवा. भारतातील संसदीय शासन पद्धत ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतातील संसदीय शासन पद्धत ही इंग्लंडच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा, राज्यपालांचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर राज्यपालांचे पद हे रिकामे झाल्यास त्या जागी मुख्य न्यायाधीश ते पद सांभाळतात, लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? काय विचारलेलं आहे? तर महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या विचारलेली आहे. तर किती आहे मित्रांनो? तर 78 आहे, लक्षात ठेवा. आणि विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर 288 आहे. तर हे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेले आहेत मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. राष्ट्रपतीला घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? तर कोणत्या कलमानुसार आहे दयेचा अधिकार राष्ट्रपतींना? तर कलम 72 नुसार आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न पहा, राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? तर पहा मित्रांनो, कोणते कलम आहे राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, कलम 368 आहे मित्रांनो राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले महत्त्वाचे प्रश्न राज्यघटनेवर. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर दिलेल्या नंबरला म्हणजेच 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.